सातमाणे येथील व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर दीपक जाधव यांच्याकडून खायदे येथील एल व्ही एच विद्यालयातील बासष्ट गरजू गरीब विद्यार्थ्यांना शालेय कपडे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत कदम हे होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन तसेच लोकनेते व्यंकटराव हिरे यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमात मालेगाव विद्यालयाचे मुख्याध्यापक खरे सर तसेच मधुकर कदम सर, अहिरे, पवार, निकम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सचिन पवार व मुख्याध्यापक कदम यांनी डॉक्टर दीपक जाधव यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. डॉक्टर जाधव यांनी विद्यार्थ्यांना व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अहिरे, जोपाले, चंदन खैरनार यांनी प्रयत्न केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी अध्यक्षीय भाषणात डॉक्टर दीपक जाधव यांच्या व्यसनमुक्ती कार्याचे कौतुक करत विद्यार्थ्यांना केलेल्या मदतीबद्दल आभार व्यक्त केले.
एक महिन्यापूर्वी सहज विषय घेतला की आपल्याला गरीब विद्यार्थ्यांना कपडे द्यायचे आहेत. सहज अचानक लक्षात आलं की आपले डॉक्टर साहेब आहेत आणि मग बापू म्हणे किती ड्रेस देतील, आपण दहा वीसची मागणी करू, दहाची, एवढ्या वीस देतील का? म्हटलं आपण काय करू, मला माहिती आहे त्यांचा स्वभाव, आपण यादी तर बनवून घेऊन जाऊ, जेवढे दिले तेवढे. काय आता पूर्ण फुलाची पाकळी देणाऱ्याकडे जास्त अपेक्षा करायची नसते, जे दिले ते घ्यायचं असतं. मग आम्ही यादी बनवली पन्नास मुलांची आणि घेऊन गेलो. मग सर पुन्हा म्हणाले, का हो सर यादी तर पन्नासची आहे आणि पैसा खूप लागणार आहे, आपण असं करूया म्हणे. पुन्हा प्रोग्राम चेंज केला आणि पुन्हा दहाची त्यांना म्हटलं राहू द्या, बघू दे देतील राहू तर द्या म्हटलं, बघू. दिलं आणि पाहिलं त्यांनी, ठीक आहे सर म्हणे चालेल, मी उद्या फोन करतो त्यांना राजधानीवाल्यांना आणि उद्या तुमच्या कपड्यांची व्यवस्था होऊन जाईल. असे आमच्या आमच्या भागातले आमचे आदरणीय दीपक भाऊ आहेत. ह्याच बरोबर तुम्हाला सांगतो, रुग्णसेवेसाठी सुद्धा कायम तत्व आहे तत्पर. गावासाठी अँब्युलन्सची फ्री मोफत सर्व्हिस आहे, फ्री मोफत सर्व्हिस, कुठल्याही डिझेलचा खर्च नाही, फक्त फोन करायचा, एक माणूस त्यासाठीच आहे अँब्युलन्सचा, सुट्टी नाही, दुसरा असेल तर ऍडजस्ट करायची, तू इथून जायचं नाही, डे आणि नाईट दोन माणसं आहेत, कशासाठी? फक्त अँब्युलन्ससाठी. काही झालं इमर्जन्सीला फक्त पेशंट आणून मालेगावला सोडायचं, नाशिकला सोडायचं, रुपया घ्यायचा आणि तसंच पुन्हा घरी जायचं, पैशांची आवश्यकता नाही. म्हणजे अशा प्रकारची रुग्णसेवा. त्याचबरोबर गावामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम, जवळपास साडेतीनशे ते चारशे रोपं गावामध्ये, कोठरे या गावामध्ये रोपं लावली, त्याबरोबर त्यांचं वृक्षांचं संगोपन संगोपनात सुद्धा काळजी घेतात. त्याचबरोबर कोरोना काळामध्ये अतिशय संपूर्ण परिसरामध्ये प्रत्येक गावाला त्यावेळेस बघा कोरोना काळामध्ये अशी परिस्थिती होती की कोणी कोणाला जवळ येऊ देत नव्हतं. तुम्ही आपली परिस्थिती पाहिली असेल, डॉक्टर असेल, डॉक्टर सुद्धा स्वतःला घाबरायचे. पण अशा या आमच्या देवदूताने आमच्या परिसरातल्या असंख्य लोकांना बलिदान दिलं की स्वतः जाऊन सर्व्हिस दिली. त्याचबरोबर बघा विद्यार्थी होता, त्याचबरोबर मला शेतकरी ग्रुप गरीब कुटुंबासाठी जे काही मसाज सेंटर म्हणतो आपण, अंगाचं पूर्ण तसंच विषय झाला की असं असं करायचंय, एक लाख रुपयाचं मशीन मसाज मशीन घेऊन आले, काहीच नाही, रुपयाने बाहेर लावलेलं आहे, ज्याला यायचं त्याने बसायचं, एक ऑपरेटर आहे तो ऑपरेटर लावून देतो, पूर्ण शरीराचं पंधरा वीस मिनिटं डोक्यापासून तर पायापर्यंत ते मशीन मसाज करतो पूर्ण पंधरा वीस मिनिटं, असे नंबर लागले राहतात. आता खेड्यागावामध्ये काय असं शेतकरी दमून थकून आले, आता आमच्या गावाची परिस्थिती सांगतो तुम्हाला, दमून थकून आले, चला रे डॉक्टरकडे जाऊन आज अंग दुखतंय, चालेल, तिथून काय चारच किलोमीटर काहीच. आणि डॉक्टर बोलले असते का काय फ्री नाही येत, कोणी जा गेलं नसतं, कधीच न बोलणार आहे. आल्यानंतर बसतात, आणखी चहा पाणी करून मस्त आणखी संध्याकाळी आपल्या आपल्या घरी. अशा प्रकारची आरोग्य सेवा आमच्या डॉक्टर साहेबांनी दिलं. त्याचबरोबर व्यसनमुक्ती केंद्र आता सध्याचं त्यांचं हे जे काही आयुष्याचं स्टार बदलायचं जे काही स्वप्न झालं, ज्यांच्या संपूर्ण आयुष्याची कायापालट केली, त्या अनेक माझ्या आई माऊली, अनेक माझ्या बहिणींचा संसार उजाडण्यापासून वाचवण्यामुळेच त्यांच्या आयुष्याला कुठेतरी कलाटणी मिळाली, हे तर माझं मत आहे. कारण व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून दररोज म्हणजे रविवारी तर यात्राच असते, रविवारी दीडशे दोनशे लोक तीन दिव वार ठरलेले आहेत, गुरुवार, सोमवार आणि रविवार, तीन दिवस दोनशे अडीचशे पेशंट असतात कंटिन्यू, सकाळपासून तर रात्रीपर्यंत. अशा प्रकारचे म्हणजे बघा की चांगल्यांचे संसार वाचवण्याचं काम ज्या अर्थी ते करतायत. आणि आज त्यांची आमच्या परिसरामध्ये एक आरोग्यदूत म्हणून त्यांची ओळख आहे. आणि अशा पद्धतीने डॉक्टर साहेबांचं खऱ्या अर्थाने कौतुक करावं तेवढंच कमीच आहे, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ज्या आईवडिलांनी हे स्वप्न पाहिलं होतं त्या आईवडिलांचे आमचे जे काही साहेबराव काका आहेत ते अनावधानाने कर्करोग या आजाराने दगावले. खऱ्या अर्थाने ही त्यांना श्रद्धांजली म्हणावं लागेल. आई ज्या भागावर आई आहेत त्या आजही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आमच्या वहिनी आहेत, संपूर्ण कुटुंब त्यांच्या मागे आजही खंबीर आहे. आमच्या गावामध्ये सहज विद्यार्थी मित्र आहेत, एक आठवी नववी दहावीचे गावात मुलं खेळतात, खेळता खेळता सहज मुलांचा विषय झाला की आम्हाला खेळायचं साहित्य नाही, डॉक्टर येत होते तिकडनं, मी सहज आवाज दिला डॉक्टरला, डॉक्टर साहेब थांबा, म्हटलं या मुलांची अडचण म्हणजे काय, खेळायचं साहित्य नाही, हे दोन हजार रुपये घ्या सर, त्यांचं साहित्य घेऊन या म्हणे. नागपूरला गेलो, दोन हजारचं सर्व साहित्य दिलं लगेच. म्हणजे त्याचबरोबर आता गावाचं मंदिराची मंदिर आमचं खराब झालेलं होतं, मग आम्ही माननीय सुभाषबाबा भामरे यांच्याकडे मागणी केली होती, पण आज देऊ उद्या देऊ. मग आता गावात ठरलं की गावात मंदिर बांधायचंय. मग आम्ही आता ठरवलं की कोणी पैसे द्यायचे. मी बोललो होतो त्यांना डॉक्टर साहेबांव्यतिरिक्त मी जर एकावन्न हजार रुपये दिले त्याच्यापेक्षा दहा हजार रुपये डॉक्टर जास्त देतील. आमच्या गावात विषय झाला, डॉक्टरांकडे गेलो आम्ही की असं असं ठरलं. म्हणजे मग काय करायचंय? म्हटलं मंदिर बांधायचंय. म्हणे मग देणगी. म्हटलं मी एकावन्न हजार दिले तुम्हाला एकसष्ट घेऊन जा म्हणे, आणले पैसे हे एकसष्ट हजार करा, लागले तर आणखी सांगा मला. असे समाज उपयोगी असे अनेक चांगले उपक्रम गोरगरिबांसाठी आणि परिसरातील लोकांसाठी.
ग्रामस्थ, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर या खायद्याच्या पावनभूमीमध्ये, मास्तर बाबांच्या पुण्यभूमीमध्ये येण्याचा मला योग मिळाला, याचं श्रेय मी आपले पवार सर, सचिन पवार सर आणि कदम सरांना देतो. कारण ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला छोटीशी सेवा सांगितली की आम्हाला अशी अशी अडचण आहे. त्यांना म्हटलं ठीक आहे, काय अडचण नाही, हे छोटंसं काम आहे, आपण देऊ. आणि मला इथं येण्याचं पण मी त्यांना नाही सांगितलं होतं आधी, मी काही येत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने देऊन टाका. पण त्यांचा खूप आग्रह होता आणि हा जो यथोचित सत्कार या शाळेच्या वतीने माझा झाला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खास करून सचिन सर आणि कदम सर, शाळेचे मुख्य मुख्याध्यापक, त्यांना त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थानं माझ्याबद्दल बरंच काही सांगितलं आणि बऱ्याच सरांनी आता सगळी माहिती दिली, म्हणजे बोलण्यासारखं मला काही ठेवलं नाही. थोडक्यात सांगतो, म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी जरी आज डॉक्टर आहे, आज जरी बऱ्यापैकी त्या भागामध्ये तर रावळगावचे सर आहे, त्यांना पण माहिती आहे माझं काम कसं आहे. जवळपास माझे वडील जे होते ते ऊसतोड ऊसतोड कामगार होते. म्हणजे माझ्या वडिलांना सख्खे नऊ भाऊ, त्यावेळेस नऊ भाऊ आणि चार आत्या, म्हणजे खूप मोठी फॅमिली सातमान्यामध्ये सगळ्यात एक नंबरची. आणि वीस वीस गुंठे जमीन आमच्या वाट्याला होती. माझे वडील वडिलांनी जे आपण ऊसतोडीचं बैलगाड्याचं काम आहे ते ऊसतोडीचं काम केलेलं आहे आणि एक दुष्काळामध्ये भुशावरती पण काम केलेलं आहे रावळगाव शुगर फॅक्टरीमध्ये. फक्त एक मनापासून काहीतरी इच्छा होती की आपण काहीतरी करावं आणि फक्त करायचं, कारण त्यावेळेस आपलं मला वाटायचं की आपण वडील काम करतात, आई कामाला जायची दुसऱ्याच्या शेतामध्ये, आणि शनिवार रविवारी मी सुद्धा काम केले, म्हणजे कांदे लावण्याचं काम असतो, शाळा करून ते पण काम केले. म्हणजे एक तुमच्या तुम्ही ज्या पद्धतीने शिकलात, शेवटी आमची मराठी शाळा असो किंवा हायस्कूल असो, या विद्यार्थ्यांविषयी माझ्या मनामध्ये एक तुमच्याकडे बघितल्यानंतर मला जो आनंद होतो किंवा जे माझं बालपण जे मला आठवतं ते खरंच आहे. कारण आता इंग्लिश मिडियमचे जे मुलं आहेत त्यांच्याबद्दल खूप असं काही वाटत नाही, कारण मी ज्या परिस्थितीमधून शिकलो आहे ते विद्यार्थी बघितल्यानंतर मला खूप आनंद होतो आणि त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं मला वाटतं. मित्रांनो, आज सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित आहेत, पालक असो शिक्षक असो, अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला मिळाले मिळालेले आहेत. आणि तुम्ही जर मनात ठरवलं की मला डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, nothing is impossible in the world. जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही, फक्त तुमच्या मनाची तयारी पाहिजे, फक्त मेहनत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठरा अठरा तास अभ्यास करायचे. अतिशय त्या काळामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती, समाजाच्या मुख्य प्रवाहापासून खूप दूर होते, परंतु त्यांनी फक्त मेहनत घेतली आणि समाजातल्या एक भारतरत्न ते होऊन गेले. आणि खऱ्या अर्थाने हे आपल्या हातात आहे. तुम्ही जर खऱ्या अर्थाने मेहनत केली तर तुमचं स्वप्न पूर्ण, आणि कुठलीच गोष्ट अशी की फक्त मनापासून अभ्यास करा, मनाने अभ्यास करा, मला हे करायचंय तर करायचंय. मला तर हे सुद्धा माहीत नव्हतं की डॉक्टर बनण्यासाठी काय करावं लागतं. मी दहावी पास झालो आणि अकरावीला ॲडमिशन घेतलं, रावळगाव इंग्लिश स्कूलमध्ये घेतलं. अकरावीचं माझं सात आठ महिने गेले, मी मग पाटील नाना म्हणून तिथं होते आमचे डॉक्टर प्रकाश पाटील, मग मला डॉक्टर व्हायचं आहे. अरे त्याला म्हणलं आर्ट आहे, म्हणजे आर्ट म्हणून कुठं डॉक्टर होतात. परत मी एक वर्षाचा गॅप घेतला, परत अकरावी सायन्सला ॲडमिशन घेतलं, के बी एसला अकरावी बारावी तिथं केलं आणि मग माझी पुढची दिशा ठरली. म्हणजे आता तसं मार्गदर्शन करणारे तुम्हाला भरपूर आहेत, म्हणून एक मनापासून मेहनत करायची. आणि दुसरी गोष्ट, मी जे काम करतो, व्यसनमुक्तीचं काम करतो. आज तुम्हाला व्यसन तर माहिती आहे, दारू, ताडी, गांजा, भांग, म्हणजे आता दारूचं तर कॉमन झालं आहे. दारू पिणं ही तर एक प्रतिष्ठेची गोष्ट मानली जाते. म्हणजे जे अडाणी लोक आहेत ते दारू पितात, तेच पितात असं नाही. जे शिकले सवरलेले लोक आहेत, जे चार दोन पैसे कमवतात, जे मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरतात, ते पण दारू पितात. पण खऱ्या अर्थाने मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, दारूमुळे आपलं लिव्हर खराब होतं, म्हणजे हे लक्षात ठेवा तुमच्या भविष्यात. कारण दारू व्यसन लागण्याचं पण तुम्हाला काळ सांगतो. दारूमुळे लिव्हर खराब होतं, किडन्या खराब होतात, पैसा जातो, कटकटी होतात घरामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दारू पिणारा व्यक्ती आपलं विवेकबुद्धी, आपले विचार करू शकत नाही. ती केल्यानंतर जेवढे पण क्राईम होतात, जेवढे पण गुन्हे होतात, आता तुम्ही समजा मर्डर हो, काही विनयभंग हो, असे जे गुन्हे होतात तर नव्याण्णव टक्के हे दारूच्या व्यसनामुळेच होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे रोड ॲक्सिडेंट पण होतात, तुम्ही जर बघितलं ना तर तुम्हाला ॲक्सिडेंट झाला ना नव्वद टक्के विचारलं जातात, मग तू पिलेला होता का? कारण जे पिलेले लोक असतात ना, दहा टक्के सांगत नाही, पण नव्वद टक्के या दारूच्या व्यसनामुळेच होतात. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही तुमचं काम करत राहा, तुम्ही कितीही मोठे झालात पण व्यसन कधीही लागू देऊ नका. कारण व्यसन असं असतं, तो माणूस कितीही वरती गेला तर त्याला खाली यायला वेळ लागत नाही. आणि तंबाखू गुटखा, आता हे जे व्यसन आहे, आता तुम्ही सर्रास बघता तंबाखू खातात लोक, गुटखा खातात. आणि हे जे वय असतं ना, ज्यावेळेस आपण सतरा अठरा वर्षाच्या आणि पंचवीस वर्षाच्या मध्ये असतो त्याच वयामध्ये हे लागतं. काहीतरी आपल्याला त्या हार्मोनल चेंजेस होतात, काहीतरी वेगळं करण्याची आपल्यामध्ये हे असते. त्यावेळेस आपल्याला तंबाखूचं व्यसन, गुटख्याचं व्यसन किंवा मित्र, भविष्यात तुमचा जर एखादा मित्र असता तो जर तंबाखू खात असता, गुटखा खात असता, तर त्याला त्याला सांगायचं की तू गुटखा सोड. आणि त्याने जर नाही सोडलं, त्याने जर व्यसन जर नाही सोडलं तर तुम्ही त्याला सोडायचं. कारण एखादा व्यक्ती जर दारू पित असला, एखादा माणूस गुटखा खात असला, तर त्याच्या मुलाने दारू प्यावं किंवा त्याच्या मुलाने गुटखा खावं असं त्या पालकाला कधीच वाटत नाही. परंतु दारू पिणाऱ्या मित्राला असं वाटतं की माझ्या मित्राने माझ्याबरोबर एक पॅक मारावा, माझ्या मित्राने गुटखा खावा. म्हणून मला असं वाटतं मित्रांनो, मित्र घेताना पण भविष्यामध्ये निर्व्यसनी मित्र ठेवायचे आणि आपल्याला व्यसन लागणार नाही ही काळजी घ्यायची. कारण ज्याने व्यसन लावलं नाही त्याच्यामध्ये जो ज्याने व्यसन लावलं नाही तो मी ह्या काळातला सगळ्यात श्रीमंत माणूस समजतो. कारण आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण ज्या आयुष्य या ज्या जीवन जगतो ना ते निरोगी जीवन जगलं पाहिजे. तर गुटख्या खाणाऱ्या तुम्ही जर दवाखान्यामध्ये बघितलं ना आता, तर हजारो लोक असे आहेत की तुम्ही कॅन्सर हॉस्पिटलमध्ये रांगा लावून बसले असतात. काय गुटखा खात होता त्याचं याला कॅन्सर झाला. आता काही काही लिव्हर स्पेशलिस्टकडे लिव्हर दारू पिऊन पिऊन लिव्हर खराब होतं. म्हणजे आपले आयुष्यभराची पुंजी आपण दवाखान्यामध्ये खर्च करतो. जे आपलं फिरण्याचं वय आहे तिथं आपण ते चार चार तास दवाखान्यामध्ये घालतो. म्हणून मला असं तुम्हाला कळकळीचं सांगायचं आहे की भविष्यामध्ये कुठल्याही व्यसनाला हात लावायचा नाही आणि कोणी जर करत असेल त्याच्यापासून प्रवृत्त करायचं. कारण व्यसन लागाय लागायचं, तो खूप जास्त प्यायला लागायचं आणि मग एखाद्या व्यसनमुक्ती केंद्रात जाण्यापेक्षा त्या व्यसनाला हात लावायचा नाही. हेच सगळ्यात मोठी म्हणजे त्या व्यसनावर प्रतिबंध हाच आहे. आणि दुसरी गोष्ट, आता मुलांना सांगितलं तर मुलींना पण सांगतो. आता सगळा मुलींचा जमाना आहे, बरोबर आहे. आता तुम्ही जर कॉम्पिटिशन बघितली ना तर दहावीमध्ये, बारावीमध्ये, आय एसमध्ये मुलीच टॉपवरती असतात. आणि जर गुणवत्ता बघितली ना दहावी बारावीची तर मुली ह्या टॉपवरतीच आहेत आज पण. तर हा मुलींचाच जमाना आहे. तर मला असं वाटतं तुम्ही तुमच्या अभ्यासावरती लक्ष द्यायचं आहे आणि आपण पूर्ण जे आपल्यामध्ये जेवढी कॅपॅसिटी तेवढी अभ्यासामध्ये करायची. आणि शासनाने पण तुम्हाला खूप सुविधा दिल्या जातात. तुम्हाला शाळेच्या म्हणा, तुम्हाला स्कूल याच्या म्हणा, बसच्या म्हणा, खूप सुविधा आहेत. त्या सुविधांचा लाभ घ्यायचा आहे आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या वय आईवडिलांसाठी, म्हणजे तुम्ही असं काही काम करायचं आहे की आपल्या आईवडिलांना काहीतरी आपल्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे की त्यांनी जे कष्ट केलेत ना त्यांना काहीतरी स्वाभिमान वाटला, असं काहीतरी काम केलं पाहिजे, बरोबर आहे.
आणि आपण स्वतःच्या पायावरती उभं राहण्याशिवाय तुम्ही सुद्धा लग्नाचा विचार करायचा नाही, काहीतरी करून दाखवायचं मग तो. आणि लग्नाला जरी पोरगा बघायला आला ना, त्याला विचारतो तू किती कमवतो, हे विचारल्यानंतर तुम्ही काय सांगता, काही गुटखा खातो का, तंबाखू खातो का, जर ब-, दिसलं तर लगेच उठून द्यायचं, चल, म्हणजे हे ठेवायचं. कारण व्यसनी माणसाचा, माझ्याकडे जे लोक येतात ना, खूप इंजिनियर लोक असतात, डॉक्टर लोक असतात, खूप येतात, पण आता त्या बाया अशा त्या खूप त्यांना पश्चाताप होतो की ब-, वडिलांनी चांगलं बघून दिलं, परंतु आता असं ह्या व्यसनामध्ये आहे, घरात कटकट येतात, पैसा राहत नाही, याचं लिव्हरमध्ये पाणी झालंय. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे व्यसनापासून दूर राहायचंय. आणि हे तुम्हाला दुसऱ्याला पण तो तुम्हाला एक सल्ला द्यायचा एक विद्यार्थी म्हणून आणि देशाचे एक नागरिक म्हणून. सर्वांचं, सर्वांनी मला इथं बोलवलं त्याबद्दल या संस्था, या शाळेचे मुख्याध्यापक सर, सगळे शिक्षकवृंद, पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याशी मला बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.